मुदखेड येथे ईद उल फित्र उत्साहात साजरे. खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी मुस्लिम बांधवांना भेटून दिल्या शुभेच्छा. रमजान पवित्र महिन्याची सांगता ईद उल फित्रने उत्साहात साजरी करण्यात आली आहे. ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण करत दुवा अदा केली. हिंदू मुस्लिम बांधवांनी शिरखुर्म्याचा आस्वाद घेत भाईचारा जोपासला आहे. रमजान ईद निमित्त ईदगाह मैदानावर दिनांक 31 मार्च रोजी देशात समृद्धी व सामाजिक एकात्मता अबाधित राखण्यासाठी अल्लाकडे प्रार्थना करण्यात आली आहे. हाफिज मेहराउल हसन यांनी नमाज अदा केली. तालुक्यातील बारड, पारडी, शेंबोली, निवघा, मेंढका आदी गावात मुस्लिम व हिंदू बांधवांनी एकमेकास आलिंगन देऊन शुभेच्छा दिल्या. खासदार रवींद्र चव्हाण यांनी रमजान ईद निमित्त काँग्रेस कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, माजी उपनगर अध्यक्ष करीम खान साहब, अल्पसंख्याक शहराध्यक्ष इक्बाल कुरेशी, मौलाना अब्दुल कलाम शाळेचे संस्थापक रशीद मुलतानी, अल्पसंख्याक काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष सय्यद तोफिक यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष पप्पू पाटील कोंढेकर, काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष कैलास गोडसे, युवा काँग्रेस जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे, माजी नगराध्यक्ष राज बहादूर कोत्तावार, काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख, माधव हम्मद, ॲडव्होकेट संदीप देशमुख बारडकर, अतिक अहमद, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रशांत पाटील मुंगल, शहराध्यक्ष मुजीब पठाण, राजू चौदंते यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार रवींद्र चव्हाण यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन शहराच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे सांगितले. यावेळी रेल्वे संदर्भातील प्रश्नाकडे लक्ष वेधले असता ते सोडण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी गिरीश कोत्तावार, शिवानंद देवके, सूर्यकांत चौदंते, अविनाश चौदंते, आकाश सोनटक्के, विश्वनाथ पवार निवघेकर, बळवंत पाटील कुजडेकर, संजय बोकेफोड, ऋषिकेश चौदंते, बाळू क्षीरसागर, जनार्दन यशवंत रणखांबे, दादाराव पुयड नागुलीकर, दादा कल्याणे, भगवान पवार निवघेकर, साहेबराव गोरखवाड, शंभू पवार, सुमित चव्हाण, बालाजी ढगे, माजी नगरसेवक बबलू सेठ, लतीफ भाई, इरफान मेहबूब साब, युसुफ भाई सदर, इद्रिस भाई, शरीफ बागवान, खदीर भाई, सालिम भाई, काशीराम बोकेफोड यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण ज्याप्रमाणे मुस्लिम धर्मियांसाठी जी ईद होती त्या शुभेच्छा देण्यासाठी आले, तर आपल्याला कसं वाटत आहे?
आज मी मुदखेड शहरामध्ये सर्व आमचे मुस्लिम बंधूंना जे 30 दिवस त्यांनी रोजा पकडून आज पवित्र रमजानमध्ये जे त्यांनी 30 दिवसाचा रोजा पकडला आणि आज 30 दिवसानंतर पवित्र अशी रमजान ईद साजरी होत आहे. सर्वप्रथम मी आमच्या सर्व बंधूंना रमजान ईदच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि आज आपण इथं बघत असाल, सगळे आमचे सर्व बंधू हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे आज इथं आम्ही ईद निमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आमच्या खान साहेबच्या घरी इथं उपस्थित आहोत. आणि आपण बघू शकता की सर्व समाज समाजांनी एकत्र बसून या ठिकाणी मुदखेड शहरामध्ये ईदचं जे पवित्र असं रमजान ईद च्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
ज्याप्रमाणे वादग्रस्त असं जे विधेयक आहे, वक्फ अमेंडमेंट बिल, त्या संदर्भामध्ये बीजेपी जे सरकार जे आहे तर येत्या आर्थिक संकल्पनामध्ये बिल आणणार आहे, याबद्दल काँग्रेस पक्षाची काय भूमिका असणार आहे?
निश्चितच काँग्रेस पक्ष त्या बिलाला समर्थन करणार नाही, कारण आज आपण बघू शकता की मागच्या 10 वर्षापासून बीजेपी सरकार हे फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. केंद्र सरकार असेल का राज्य सरकार, राज्य सरकारमध्ये खरं तर मागच्या अधिवेशनामध्ये खूप मुद्दे होते, शेतकऱ्यांचे मुद्दे होते, आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, त्यांनी जे त्यांच्या याच्यामध्ये दिलं होतं निवडणूक अजेंड्यामध्ये, ती कर्जमाफी त्यांनी केली नाही. खूप मुद्दे असताना सुद्धा वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर त्या ठिकाणी नेऊन अधिवेशन त्या ठिकाणी संपवण्यात आलं आणि असाच प्रकार केंद्र शासनाचा या ठिकाणी दिसतोय.
सर, सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नांदेडपासून ते निजामाबाद दरम्यान दुपारी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारची गाडी नाही, तर प्रवाशांना खूप जास्त सुविधांचा अभाव होतो. या संदर्भामध्ये आपण काय पाठपुरावा करणार का?
मी मागे मागणी केली होती की रायलसीमा जी एक्सप्रेस आहे निजामाबादहून तिरुपतीला जाणारी, ती नांदेडहून सोडण्यात यावी म्हणून मी मागे रेल्वे मंत्र्यांनाही पत्र त्या ठिकाणी दिलेलं होतं. आणि एक दोन आणखी नरसापूर एक्सप्रेस आहे, तिलाही वेगळ्या वेगळ्या स्थानकावर मुदखेड असेल, उमरी असेल, धर्मावर असेल, तिथंही त्यांनी थांबा द्यावा म्हणून विनंती पत्र माननीय रेल्वे मंत्र्यांना दिलेलं होतं, पण त्यांनी अद्याप त्याच्यावर कारवाई केली नाही. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण जसं म्हणताय की आपल्याला हैदराबाद, नांदेडवाल्यांना हैदराबाद मार्केट जवळ आहे आणि भरपूर व्यापारी असतील, यात्रेकरू असतील, तिरुपतीला जाणारे भरपूर जण आहेत आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करू.
सर, काही ट्रेनच्या मुदखेडला स्टॉप नाही झाले, अजमेर असेल किंवा काही रायलसीमाचं आपलं हे नरसापूर नाही, धनबाद एक्सप्रेस आहे, पटनात आहे, अजमेरसाठी जाणारे जे काही पॅसेंजर आहेत त्यांना सुद्धा अभाव होतो.
नरसापूर.
याबद्दल आपण काय तर या ठिकाणी मुदखेडला स्टॉप देण्यासाठी आपण काय करणार का पाठपुरावा?
निश्चितच आपण रेल्वे मंत्र्याला भेटून मी आताच म्हणल्याप्रमाणे मागे मी पत्रव्यवहार रेल्वे मंत्र्यांना केलेला आहे आणि येणाऱ्या काळातही जास्तीत जास्त ट्रेनचे स्टॉपेज आपल्याला मुदखेड, उमरी आणि धर्माबाद या ठिकाणी कसं वाढवता येईल त्या अनुषंगाने प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे सर.